नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झणझणीत असा कोल्हापुरी स्टाईलचा बिना वाटण करता अख्खा मसूर बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक कप मी इथं मसूर घेतलेला आहे. अख्खा मसूर आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं, इथं मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये मी हे ओतून देणार आहे आणि थोडंसंच पाणी वापरून मी या कुकरला दोन शिट्ट्या करून घेणार आहे. अगदी जास्त आपल्याला शिजवायचं नाही, थोडंसंच पाण्यामध्ये आपण याला शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि हळद टाकणार आहे आणि झाकण बंद करून दोनच शिट्ट्या मी याला काढून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता की हे कशा प्रमाणामध्ये कशा पद्धतीने शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की या पद्धतीनं असं हे मसूर आपला शिजला गेला पाहिजे. बघा, तुम्ही पाहू शकता की अगदी जास्तही शिजवायचं नाही आणि अगदी अखंडही राहता कामा नये, या पद्धतीनं असं शिजवून घ्यायचं आहे. चला तर आता साहित्य पाहूया. मी इथं काय केलेलं आहे, दोन मोठे कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, एक मोठा लाल टोमॅटो कट करून घेतलेला आहे, बेलपत्र घेतलेलं आहे, अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता बाकीचं साहित्य मी तुम्हाला फोडणी टाकताना सांगते. चला तर आता इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी मोठे दोन चमचे तेल घातलेलं आहे, बेलपत्र टाकलेलं आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता हे छान असं तडका आला की यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आता यामध्ये मे मी मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजेच काय, अगदी भन्नाट चवी येण्यासाठी आणि मसाला अगदी बारीक होण्यासाठी बघा मी इथं खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आता सोडा टाकला की बघा त्याचं टेक्स्चर बदलणार आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी लगेचच आपला जो कांदा आणि टोमॅटो असतो तो लगेचच मऊ पडतो, म्हणजेच काय हा मसाला लगेच भाजला जातो. म्हणजेच आपण इथं जो सोडा वापरलेला आहे तो सोडा घातल्यानंतर अगदी मसाल्याचं टेक्स्चर बदलणार आहे. आता त्यानंतर मी इथं थोडीशी साई वापरलेली आहे, अगदी एक चमचा साई टाकायचा आहे, त्याने देखील अगदी भन्नाट अशी टेस्ट येणार आहे. आता इथं बघा, तुम्ही इथं पाहू शकता की सोडा टाकल्या टाकल्या आपला मसाला लगेचच भाजून येतो, म्हणजेच काय लगेच भाजला जातो. आता त्यानंतर मी इथं वरून थोडेसे बारीक कुटलेले जिरे टाकलेले आहेत. मी जिरे इथं मुद्दामहून वरून टाकलेले आहेत एक भन्नाट टेस्टसाठी. आता काय करायचं, हा मसाला भाजत आलेला आहे. आता त्यानंतर मी इथं वापरलेला आहे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. आता या मसाल्याने अगदी छान त्याला कलर पण येणार आहे आणि चव देखील येणार आहे. यामध्ये दुसरं कुठलीही चटणी वगैरे वापरण्याची गरज नाही. आता बघा इथं लगेचच आपण यामध्ये मसूर टाकायचं नाही, थोडंसं ही चटणी भाजली गेली पाहिजे. बघा आता मस्त असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. आता त्यानंतर आपण हा अख्खा जो आपण मसूर शिजवून घेतला होता तो यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही आता पाहू शकता की यामध्ये मी थोडंसं अगदी पाणी घातलेलं आहे. अगदी अर्धा ग्लास इथं पाण्याचा वापर करायचा आहे आणि त्यानंतर एक थो त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे आणि एक झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता की एक वाफ काढून घेतलेली आहे आणि भन्नाट चवीचं, भन्नाट टेक्स्चरचं मस्त असं कोल्हापुरी झणझणीत अख्खा मसूर इथं तयार झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता की मस्त असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे, कलर देखील भन्नाट आलेला आहे. वरून थोडंसं ओलं खोबरं इथं आपण टाकू शकतो. तुम्हाला जर खोबरं आवडत असेल तर तुम्ही इथं खोबरं थोडंसं वरून टाका, पण खोबरं हे थोडंसं ओलं हवं आणि खवळलेलं हवं हवं. चला तर आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि वेगवेगळ्या कोल्हापुरी पदार्थांचा आस्वाद घ्या. बघा भन्नाट चवीचं असा हा अख्खा मसूर तयार झालेला आहे. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.